परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचे.
हा. बर.
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं.
हा.
10-5 जण जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांना तुम्ही अपमानित केलं.
हा. हा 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 हा.
ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय.
हा. बर.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठ्या देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
खर तर सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलं जात आहे. अजित पवार अशी भूमिका का घेतात असं वाटतंय? आणि तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असेल.
हा.
अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला.
बर.
जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांच्या जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठे देतील. उत्तर काय असतं?